वासुदेव.
श्री हर.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री
नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी,
हे नाथ नारायण वासुदेव. नाथ नारायण वासुदेव. झालं का सगळ्यांचं?
हो, करतो.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम भूर्भुवः धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा.
कर चालू गणेश.
तुझं चालू चालू.
तुझं चालू कर पहिले. देवत सुर नर मुनी जन सावत शारद पदवंती. ओम जय जगदानंदी. देवी धूमक वाहन राज वीणा मैया वीणा वाजयंती. झुमकत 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 जननन जननन जनन रम जय जगदानंदी. देवी वाजत नर रमती हो मैया शुरिता तुडिता तुररड तुररड तुररड. सकल भुवन पर आप विराज गाव देवा शंकर तुम भव मेटंती. ओम जय जगदानंदी. मैया जी को कंचन मैया कपूरवाती अमर कंठ में कोटि रतन ज्योति. ओम जय जगदानंदी. मैया जी की आदर गावे भजत शिवानंद स्वामी जपत हरिहर स्वामी आनंदी. ओम देवा शिव हरि शंकर ओम जय जगदानंदी. ओ मैया जय आनंद कंदी ब्रह्मा हरिहर शंकरी. ओम जय जगदानंदी. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावे करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण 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 हरे. नर्मदे मैया
ॐ यज्ञेन यज्ञमजयन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं तेऽहं नाकमयमानसचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेषु.
हर. तर बघा, आज जोगडिया टिकरिया इथे आलो असताना मैयाचं पात्र एकदम छोटं, इथून पुढे असं छोटं पात्र दिसेल, मोठं पण पात्र नाही मैयाचं. आणि घाटावरून एकदम मस्त असं चित्र दिसतंय, क्षणचित्र. नर्मदे हर. आणि सूर्यदेवता पण हळूहळू वरती येत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आमचे नाना चाललेत पुढे आणि राजू मामा पण पुढे चाललेत आणि काका मागणं येत आहेत. आम्ही चाललो आहे आता पगदंडीने. सूर्यदेवता पण वरती आलेले आहेत. हे बघा किती मस्त स्वरूप आहे सूर्यदेवतेचं आणि ढगाळ वातावरण. आता पगदंडीने चाललो आहोत आम्ही. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. बघा मैयाचं पात्र इकडं थोडं मोठं आहे. आता पुढे जसं जाणार तसंच थोडं मोठं लहान मोठं लहान होणार. आणि इकडं परिक्रमावासी पुढे, मी त्यांच्या मागे. असे दगड, याचा दगडाचा त्याचा रस्ता आहे थोडा. नर्मदे हर. बघा मैयाचं स्वरूप इथे कसं आहे आणि मागे कसं होतं. आणि असे दगड धोंडी पास करून पगदंडीने आम्ही पुढे प्रवास करत आहोत. पुढे चाललेत आमचे नाना, राजू मामा आणि संजू मामा. नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गणेश गणेश नर्मदे हर गणेश.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. तर बघा, आम्ही झाडीतून चाललोय. आता झाडी लागलेली आहेत आम्हाला. तर मस्तपैकी झाडे लागल्यात आता फ्रेशमध्ये. सकाळी सकाळी निघलोत, वातावरण एकदम फ्रेश आहे. सगळे चालतायत पुढे, मी त्यांच्या मागे मागे चालतोय. नर्मदे हर.
हा. नाही नाही, इथंच आहे.
सुंदर वटशेंदुराची कंठे जगते मानसिया फळाची. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित तुझ कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, अरुण नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र.
त्रिनेन दासा माझा वटपाही सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवंदना. जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय
ओम जय
जगदानंदी मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर रेवा शिव हरि शंकर गौरी पारंगी. ओम जय जगदानंदी.
देवी नारद शारद तुम वरदायक अभिनव पद चंडी ओ मैया अभिनव पद चंडी. सुर नर मुनि जन सेवत सुर नर मुनि जन गावत शारद
पदवंती. ओम जय जगदानंदी.
देवी झूमत वाहन राजत वीणा वाजयंती ओ मैया वीणा वाजयंती. झुमकत झुमकत झुमकत
जननन जननन जनन
रमती
सुरवंती. ओम जय जगदानंदी.
देवी वाजत
मृदुंग सुरमंडल रमती मैया सुरमंडल रमती.
तोडी
तान तोडी तान तोडी तान तुरडड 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 सुरवंती.
रमती
ओम जय जगदानंदी.
देवी सकल
भुवन पर आप विराजित
निसदिन आनंदी
ओ मैया निसदिन आनंदी.
गावत
गंगा शंकर
सेवत
रेवा शंकर मेटंती.
तुम भव
ओम जय जगदानंदी.
मैया
कंचन थाल विराजित अगर कपूरवाती अगर कपूरवाती.
मैया अमर
कंठ विराजित रतन घाट विराजित
मोठी
रतन ज्योती. ओम जय
मैया जी की
आरती जो कोणी गावे,
भजत
शिवानंद स्वामी, हरिहर स्वामी, मनवांछित फल पावे.
जपत
ओम जय जगदानंदी, ओम जय जगदानंदी, ओ मैया जय आनंद कंदी. ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव शंकर रुद्री पालंदी. ओम जय जगदानंदी.
झाली
नमो दीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आदेन पूजन भावे वाळीन म्हणीन नाम माता पिता त्वमेव बंधु सखा
त्वमेव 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 विद्या त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकल परस्मै राम समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं वल्लभं रामचरणं भजे. हरे राम
हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
मैया
की जय.
हा.